ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे Exide inverter battery, solar system योग्य भावात मिळतील. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर सुशील भोसले. संपर्क त्र्याण्णव सत्तर बहात्तर तेवीस अठ्ठ्याण्णव. पत्ता शिवानी रेसिडेन्सी, कचेरी रोड, मुद्रे, कर्जत, रायगड. कर्जत शहर बचाव संघर्ष समितीने कर्जत नगरपरिषदेसमोर जोरदार आंदोलन केले आहे. या आंदोलनाचे मुख्य कारण शहरातील विविध समस्यांवर तोडगा निघावा, विशेषतः विकास कामांसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देणे, स्वच्छता आणि पाणीपुरवठ्यासारख्या मूलभूत सुविधांची समस्या सोडवावी, या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. समितीने नगरपरिषदेकडे त्वरित कारवाईची मागणी केली असून नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यास आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
संख्येने या ठिकाणी आपण आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. हे निवेदन आपल्या महिला भगिनी देतील, त्यानंतर आपल्या सगळ्यांच्या वतीने, कारण त्या जे कागद आहेत त्याच्यामध्ये सर्व आपल्या काही व्यथा आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे मांडलेले आहेत आणि मो मोरे वकील साहेबांनी स्वतः तयार केलेले सगळ्यांना दाखवलेलं आहे. आणि ही चर्चा आपली पुढे भरकटत जाऊ नये म्हणून आज आपण खरं निवेदन द्यायला आलोय. आज आपली चर्चा नाही, पण थोडं काही जे काही बोलायचं आहे ते आपल्या सगळ्यांच्या वतीने कैलासजी मोरे साहेब ॲडव्होकेट बोलतील असे मी सगळ्यांना विनंती करतोय, कारण त्यानंतर काय आपलं प्लॅनिंग असेल. आणि या ठिकाणी या नगर परिषदेचे मुख्याधिकारी गारवे साहेब सुद्धा या ठिकाणी आपले निवेदन देण्यासाठी उपस्थित आहेत. मी त्यांचंही या ठिकाणी कर्जत बचाव समितीच्या वतीने स्वागत करतो आणि मी मोरे साहेबांना विनंती करतो की पुढची सूचना.
बऱ्याच सविस्तरपणे नागरिकांच्या काही समस्या मांडल्या.
थोडं मागे घे ना, मागे घे ना तू मोबाईल मागे घे ना.
याच्यामध्ये आता नगरपालिका मुख्याधिकारी म्हणून मी पण माझ्या काही गोष्टी सांगू इच्छितो.
हातात हातात ठेवा चालेल, हातात ठेवला हातात ठेवलं तरी चालेल, हातात ठेवलं.
याच्यासाठी आता सांगायचं झालं तर नगरपालिकेत मी दोन वर्षापूर्वी आलो. दोन वर्षापूर्वी अनेकदा माझ्याकडे लोक आले की पाण्याची समस्या वगैरे, की ही मोठ्या प्रमाणात कर्जतची समस्या. आपण एक साधारण एक सव्वा वर्षापूर्वी पाण्या योज पाणी योजनेचं एस्टिमेट, तांत्रिक मान्यता आणि बाकी सगळ्या गोष्टी हातात घेतल्या. उद्या स्टेट लेवल टेक्निकल कमिटीची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये अप्रुव्हल झाल्यानंतर लवकरात दोन दिवसात कर्जत नगर परिषदेची पाणी पुरवठा योजना ही मार्गस्थ लागणार. आपला जो एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता एक्सप्रेस फीडरचा, आम्ही तो असा ॲड्रेस करतोय की आम्ही त्या ठेकेदाराला सगळ्यात पहिले ते एक्सप्रेस फीडरचं काम करायला सुरू करायला सांगणार आहे. दुसरे जे अनेक स्वच्छतेचे आपले प्रश्न येतात, तर दैनंदिन याच्यामध्ये नगरपालिकेचा स्टाफ किंवा ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांमार्फत आपण कचरा उचलत असतो, तरी वारंवार नागरिकांकडनं काही ठिकाणी जे आहेत ठराविक स्पॉटवर कचरा वाढत असतो, त्याच्यावर आपण कारवाई करू. ट्रॅफिक संदर्भात आपण पोलिसांसोबत नियोजन केलेलं आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ही हमी देतो की जे काही पोलिसांसोबत कॉर्डिनेशनमध्ये जे काही नगरपालिकेचा रोल रोल असेल तो नगरपालिका व्यवस्थित पार पाडेल. आपल्या अनेक मुद्द्यांपैकी एक मुद्दा होता सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा, तर लवकरच पोलीस स्टेशनसोबत आम्ही एकत्र बसलेलो. पी I साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. ती काम हे साधारण आजपासून काही वर्षापूर्वी झाले, त्याचं कोणतंही ऑपरेशन मेंटेनन्सही ठेवला जात नव्हता आणि नगरपालिकेकडेही त्या संदर्भात कोणता विशिष्ट निधी प्राप्त नव्हता. पण आता आपण काहीतरी करून त्याच्यामध्ये ते जे उर्वरित जे एक्झिस्टिंग कॅमेरे तेही चालू करतोय आणि लोकप्रतिनिधींमार्फत अनेक बाकीचा फंड मिळून नवीन कॅमेऱ्याचंही कर्जतमध्ये जाळं विणण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्व प्रश्नांबद्दल कर्जत नगरपालिका ही अतिशय संवेदनशील आहे. कोणत्याच प्रकारे कोणत्या नागरिकांना चुकीची मिसट्रीटमेंट किंवा उत्तर अशी नगरपालिकेकडनं कधी अशी कोणती गोष्ट होणार नाही आहे. जे काही आपले मुद्दे आहेत, जे काही आपले प्रश्न आहेत ते आम्ही पॉझिटिव्हपणे सगळे ॲड्रेस करू, सगळे प्रश्न सोडवू याची मी हमी देतो. उद्या आपण सगळेजण बारा वाजता कर्जत नगर परिषदेत.
उद्या काम करूया का? शनिवारी दोन दिवस आंदोलनाचा पण पार्ट आहे, आंदोलनामुळे रस्ता पण केलेलं आहे. शनिवारी दुपारी आपण त्यांच्याबरोबर बसूया. शनिवारी बसल्यानंतर जर नगरपालिकेच्या भूमिकेवर समाधान झालं नाही, आपण त्याच्यामध्ये मागणी पण करतोय. आंदोलन आंदोलनाची करू या गोष्टी आम्हाला अजिबात नको आहे. ऑलरेडी तुमच्याकडे सर्व सेटअप आहे, ज्या सेटअपमध्ये विशिष्ट काहीतरी फंड आणा, विशिष्ट काहीतरी यंत्रणा आणा, माणसं आणा, अजिबात नाही आहे तुमच्याकडे ॲट प्रेझेंट. तुम्ही आता पण ठरवलं ना, दोन चार प्रोग्राम आता चालू होतील बाजारात पण, बाजारातल्या ट्रॅफिकचे पण याची भूमिका जाहीर होईल. या महिलांनी पुढे या. आपण निवेदन देतोय, एक गोष्ट लक्षात घ्या, अनेक लोकांच्या ग्रुपवर चर्चा होत्या का कुठलंही जन आंदोलन असल्यानंतर मुख्याधिकारी वैभव गारवे हजर राहत नाहीत, लक्षात घ्या. हे काल सुद्धा जाहीर केलेलं, हे जनतेचं आंदोलन हे वैभव गारवेंना हजर राहावं लागेल. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जसे तुम्ही उभे उभे होते, त्यांनी अधिकारी म्हणून तिथं खाली आले, निवेदन घेतलेलं आहे. ही तुमची ताकद आहे, आपली ताकद आहे, लक्षात घ्या. अनेक जणांचे इथे प्रश्न आलेले आहेत, बऱ्याच जणांनी निवेदनं वाचली नाही असं मला वाटतंय. बांधकामासंदर्भातलं जे काही वैयक्तिक तक्रारी दिलेल्या आहेत या तक्रारी कॉमन स्वरूपात घेतलेल्या आहेत, कारण या आंदोलन कर्जत शहराचे अनेक लोकांनी त्याच्या संदर्भातली सुद्धा व्याख्या केली. तर कर्जत शहर कर्जत शहर त्याच्यामध्ये दिलेले म्हणजे कर्जत शहरातल्या बाजारपेठेतले प्रश्न संपतील, अजिबात नाही. कर्जत नगर परिषद हद्दीतील जे जे तिथलं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रातल्या त्या तक्रारी आहेत.
इथं एक काकांनी आता एक भूमिका मांडली का नदी संदर्भातली भूमिका आहे ते सुद्धा मांडणी केलेली आहे. या वर्षी जी पुराची परिस्थिती तयार झाली, जी नदीमधली जी बांधकामं केलेली आहेत, नदीमध्ये नदीच्या परिसरामध्ये जे काही सुशोभीकरणाचे इश्यू आहेत, सर्व इश्यू त्याच्यामध्ये क्लिअर केलेले आहेत. आज आपण लक्षात घ्या, इथं चर्चा करायला आलो नव्हतो, निवेदन दिलेलं आहे. त्याच्यातली यांची मानसिकता आणि यांच्या समोर काय कौतुक केले तुम्ही ऐकलेले आहे सर्वांनी. तर इथं कोणी कौतुक करायला आलेलं नाहीये. आपले प्रश्न सोडवायचे आहेत. आपलं निवेदन त्यांना दिलेलं आहे, दोन दिवसाचा अवधी दिलेला आहे. आपल्या निवेदनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे तर शनिवारी पाच वाजता आपण भूमिका जाहीर करणार आहेत. तर पाच वाजता त्याच्या अगोदर तीन वाजता नगर परिषदेच्या काउन्सिल हॉलमध्ये त्यांनी तयारी दाखवलेली आहे की आम्ही चर्चा करायला तयार आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे. याच्यामध्ये बदल केला तर शिवना कुठे बोलवायचं हे तुम्हाला माहिती आहे आणि ते एक दिवस नाही दररोज येतील. मग ही जनतेची ताकद आहे. तर शनिवारी तुमचे आमचे सर्वांचे प्रश्न कृपया वैयक्तिक तक्रारी आणल्या तर डायरेक्टली तिथं देऊ नका. तुमच्या आमच्याकडे कर्जत शहर बचाव समिती आहे, समितीकडे द्या. कॉमन प्रश्न मांडलेले आहेत, त्याचं अवलोकन करून आपण ते प्रश्न पुटअप करू. जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही, चार तास जरी मीटिंग चालली तरी चर्चा करू. कारण तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरलं पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडवला पाहिजे याची आऊत नाहीये. आपण लोकस लोकशाहीमध्ये राहतोय. तर त्यांना दोन दिवसाचा अवधी दिलाय, त्यांनी त्याच्यावर अभ्यास करावा. या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना आव्हान करतोय तर आता निवेदन दिल्यानंतर तुम्ही दोन दिवसानंतर कार्यक्रम चालू नका करू. आता सुद्धा तुम्हाला या क्षणाला तुमच्याकडे यंत्रणा आहे, माणसं आहेत, पैसे आहेत, तुम्ही कार्यक्रम लगेच सुरू करा. आता बाजारात गेले तरी त्यांचे लगेच एक प्रश्न तासाभरात संपतो. असे सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्यांनी सुरू करावी आणि अशा अपेक्षा पण आहे. त्यांना कदाचित वाटेल का नाही ठीक आहे आंदोलन आम्ही काहीतरी जाहीर केलं म्हणून थांबू. हे आंदोलन तसं थांबणार नाही. जोपर्यंत आम्ही घेत नाही, ऍक्शन घेत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. तर आपण ज्या संख्येने आलात शनिवारी सुद्धा या संख्येने या, टाइम काढून या. मला कुठेतरी बाहेर जायचंय, दहा मिनिटं थांबलं अजिबात नको. आपल्याला जर हा प्रश्न मिटवायचा असेल तर आपल्यामध्ये सहनशीलता सुद्धा गरजेची आहे. तर पुन्हा एकदा आपण इतक्या मोठ्या संख्येने जे आलात आणि जे प्रश्न आपण मांडले, निवेदन दिलेलं आहे, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो. मी नेहमी सांगतो, कुठलंही आंदोलन कर्जतचं यशस्वी का होतंय त्याच्या मागे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकार नेहमी पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने पत्रकार हजर आहेत. या निमित्ताने पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाने सुद्धा नेहमी सहकार्य राहिलेले आहे. आज आपल्याला इथं सेक्युरिटी म्हणून आपल्यापेक्षा त्यांच्या सिक्युरिटीसाठी पोलीस हजर राहिले, तर त्यांचं सुद्धा या निमित्ताने अभिनंदन. गरड साहेबांना फोन केलेला आहे, आपण असंच पोलीस स्टेशनला जाऊया, ट्रॅफिक संदर्भातल्या काही तक्रारी आहेत त्याच्या सूचना देऊन या. एक पाच मिनिटं काढा.